मित्रांनो, नैतिक पार्श्वभूमी तयार केली जात आहे का? आता असं दिसतंय, इंडिया आघाडी आणि इतर विरोधी पक्ष हे केवळ आंदोलनापुरते मर्यादित नाही आहेत. ते एक दीर्घकालीन राजकीय पार्श्वभूमी तयार करतायत, ज्याचा उपयोग बिहार निवडणुकीच्या निकालानंतर नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू यांसारखे सहयोगींचा पाठिंबा तुटल्यानंतर केंद्र सरकार पाडण्यासाठी केला जाऊ शकतो. मित्रांनो, तीनशे खासदारांची दिल्लीतील एकजूट कशासाठी झाली असेल? देशाच्या हितासाठी, जनतेच्या मताच्या हक्कासाठी की केंद्र सरकारच्याबद्दल जनतेच्या मनात अविश्वास निर्माण करण्यासाठी? कमेंट करून कळवा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. यामधील सरकारबद्दल अविश्वास निर्माण करणं हा मुद्दा विरोधी पक्षांनी लावून धरला आहे असं वाटतंय. सरकार फक्त संख्याबळ गमावल्यामुळे पडलं तर तो तांत्रिक विजय ठरतो, पण नैतिक विजय मिळवण्यासाठी विरोधकांना आधीपासून एक जनता स्वीकारेल असं कारण तयार करावं लागतं. हे का महत्त्वाचं आहे? कारण फ्लोअर टेस्ट ही केवळ आकडेमोड आहे, पण लोकांच्या डोळ्यात हा संदेश पोहोचवायला हवा की हे सरकार लोकशाही विरोधी, भ्रष्ट किंवा अकार्यक्षम आहे, त्यामुळे ते जायला हवं. अशावेळी जर सरकार पडलं तर लोक म्हणतील विरोधकांनी जे केलं ते योग्यच केलं आणि यामधूनच इंडिया आघाडीचा हेतू साध्यसुद्धा होऊ शकतो. त्यामुळेच मतचोरी, ई व्ही एम पारदर्शकता, संविधान धोक्यात, लोकशाही हनन असे मुद्दे सातत्याने पुढे करण्यात येत आहेत. हे मुद्दे जनमानसात खोलवर पेरून ठेवले, जनआंदोलने तयार झाली, लोक त्यामध्ये सहभागी झाले, देशभरती मोर्चे, सत्याग्रह, संसद घेराव, निवडणूक आयोगाविरुद्ध मोहिमा चालू झाल्या, तर लोकांच्या मनात एक प्रतिमा तयार होते आणि त्यानंतर जेव्हा अविश्वास ठराव घेऊन विरोधी पक्ष संसदेत जातात त्यावेळेला लोकांचा, जनतेचाही त्यांना पाठिंबा मिळत असतो. आत्ताच्या परिस्थितीत असं दिसून येतं आहे की एन डी एमधील पक्षांशी, उदाहरणार्थ जे डी यू असेल, टी डी पी असेल, यांबरोबर बॅक चॅनेल संवाद विरोधकांचा सुरू आहे. योग्य क्षणी म्हणजे हे सर्व जे आंदोलने आहेत किंवा सरकारविरोधी वातावरण आहे हे पूर्ण झाल्यानंतर किंवा लोकांचा विरोध वाढल्यानंतर आकडेमोड पूर्ण करून फ्लोअर टेस्ट घडवणं हे विरोधकांना सहज शक्य होऊ शकतं. याचे संभाव्य परिणाम असे होतील, सरकार पडल्यानंतर विरोधकांकडे हे लोकशाहीचे रक्षण आहे असा दावा करण्यासाठी पुरेसा नैतिक आधार तयार असेल. जनता सरकारच्या आकडेमोडीवर नाही तर त्याच्या कामगिरीवरती आणि गैरप्रकारावर चर्चा करेल. सध्याच्या केंद्र सरकारमध्ये भाजपकडे दोनशे चाळीस खासदार आहेत. त्यानंतर चंद्रबाबू नायडू यांच्या टी डी पी पक्षाकडे सोळा आणि नितीश कुमारांच्या जे डी यू पक्षाकडे बारा खासदार आहेत. जर सरकार स्थिर ठेवायचं असेल तर चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार यांचा सहयोग हा भाजप पक्षाला लागणारच आहे. आणि अशा परिस्थितीत जे वातावरण तयार करण्यात येत आहे, नैतिक आधार तयार करण्याची प्रक्रिया सुरू आहे, त्यामुळे हे दोन्ही सरकारला पाठिंबा करणारे पक्ष जर सध्याचं वातावरण, जनतेचा आक्रोश पाहता विरोधात गेले विरोधकांकडून करण्यात येणारी आंदोलने, मोर्चे, निवडणूक आयोगाविरोधाच्या तक्रारी, लोकशाही धोक्यात आहे याचा संदेश, याच्यावरती विश्वास ठेवून जर हे दोन पक्ष विरोधकांकडे झुकले तर फ्लोअर टेस्टच्या माध्यमातून भाजप गव्हर्नमेंट पाडणं सहज शक्य होईल असं वाटतंय. दोन हजार चौदा नंतर पहिल्यांदाच मोदी सरकारविरोधात किंवा मोदी आणि भाजप गव्हर्नमेंट विरोधात एवढ्या मोठ्या प्रमाणात आक्रोश किंवा जनआंदोलने किंवा लोकांचा सरकारविरोधी सहभाग वाढत आहे. यावर मोदी आणि अमित शहा नक्की काय करतील आणि कशा पद्धतीने ही परिस्थिती हँडल करतील हे पाहणं उत्सुकतेचं ठरेल. मित्रांनो, सध्याची राजकीय परिस्थिती पाहता एकंदरीत राजकारण कोणत्या दिशेने जाईल तुम्ही कमेंट करून कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.